बऱ्याचशा अशा कमेंट्स मला होत्या की श्वेता, काळा मसाला म्हणजे नेमका काय असतो, काळ्या मसाल्याची तू रेसिपी एकदा आमच्याबरोबर शेअर करवा म्हणून. तर आज तुमच्या रिक्वेस्टवरती म्हणून मी घेऊन आलेली आहे काळ्या मसाल्याची रेसिपी. अगदी वर्ष काय तर 2 वर्ष असाच हा काळा मसाला छान असा टिकून राहतो. रोजच्या भाजीच्या वापरीसाठी असो किंवा मग नॉनव्हेजच्या भाजी करता म्हणून आवर्जून हा मसाला म्हणजे आम्ही तर टाकतोच टाकतो. पण हा काळा मसाला बनवत असताना याची काही स्पेशल अशी की इंग्रेडियंट्स आहेत, त्याच्यानंतर याला भाजण्याची जरा अशी वेगळी पद्धत आहे. मसाला भाजताना याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कसं असं वापरायचं ह्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. तर चला पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. होम शेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता आपण एक एक करून सगळे मसाले आता भाजून घेऊया. तर सगळ्यात पहिले एका मोठ्या पातेल्यामध्ये मी अर्धा किलो एवढे ना धने घेतले आहेत. धने भाजायला म्हणून पोहे खायचा चमच्याने फक्त 1 चमचाभर एवढं मी तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता हे जे धने आहेत छान असे तांबूस रंगाचे होईस्तोवर मीडियम फ्लेमवरती छान असे आपण याला ना आता भाजून घेऊया छानपैकी खरपूस असे. इथे आता ना प्रत्येक मसाला जो भाजताना आहे, प्रत्येक इंग्रेडियंट भाजताना मी एक तेलाचं प्रमाण सांगितलेलं आहे, तेवढंच इथे वापरायचं आहे. कारण की पूर्ण मसाला एकत्र केल्यानंतर तो मसाला अजिबातही असा चिपचिप तेलकट असा अजिबातही नको आहे. कारण की ज्यावेळेला आपण कांडीवरती तो मसाला असा दळायला देतो ना, तर तो मसाला ना आपल्याला नीट वाटून भेटत नाही, कारण की तो ना कांडीला तसा ना चिकटला जातो तेलकट असल्यामुळे. किंवा मग ज्यावेळेला आपण मिक्सरमध्ये तो वाटायला घेतो ना, तर त्यावेळेला देखील ना तो असा नीट वाटला जात नाही आणि वाटला गेल्यानंतरही आपल्याला तो नीट चाळता येत नाही तेलकट असल्यामुळे. म्हणून सांगितलेलं ते तेलाचं जे प्रमाण आहे ते लक्षात ठेवायचं इथे आपल्याला. इथे धने जे आहेत छान असे तांबूस रंगाचे आता झालेले आहेत, मस्त असे खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता इथे मी गॅस करते आहे बंद आणि एका साईडला धने जे आहेत ना आता काढून घेते आहे.
मसाले भाजायच्या पूर्वी ना मसाल्यांना ऊन दाखवून द्यायचे, म्हणजे की मसाले जे आहेत लवकर असे ना भाजल्या जातात. शिवाय सगळे मसाले जे आहेत आपल्याला सेपरेट असेच भाजायचे आहेत, कुठलेही मसाले एकत्र करून भाजायचे नाही आहेत. गॅस मी इथे पुन्हा सुरू केलेला आहे. तमालपत्र घेतलेले आहे 125 ग्राम एवढे, त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 1.5 चमचाभर एवढं तेल घालून घेतलेलं आहे. आणि हे तमालपत्र देखील आता इथे आपण छानसे खरपूस म्हणजे की हलकेसे असे सोनेरी रंग येईस्तोवर असे छान असे भाजून घेऊया. इथे तमालपत्र देखील ना वापरण्यापूर्वी बघू शकता मी असे बारीक बारीक कात्रीने असे ना कापून घेतलेले आहेत. असं केल्याने काय होतं ना की तमालपत्र जे आहे छान असे पटकन असे ना भाजल्या जातात, त्याच्यामुळे तमालपत्र जे आहेत वापरण्यापूर्वी छान असे ना बारीक बारीक असे कापून घ्यायचे आहेत. आणि इथे आता तमालपत्र देखील छान असे नीट असे खरपूस असे भाजून झालेले आहेत, छान असे सोनेरी रंगास्तूर येईपर्यंत आपण त्याला भाजून घेतलेले आहेत. गॅस मी इथे आता बंद केलेला आहे. आणि आता पुढे काय करू ना, जे आता आपण धने भाजून घेतले होते ना ते यामध्ये टाकून घेते आहे, एकत्र करून घेते आहे. वाटा हे मोठं आहे चांगलं असं,
त्यामुळे बाकीचे मसाले देखील यावरती मला आता टाकता येईल आहे. म्हणून आता हे जे वाट आहे मी एका साईडला उतरवून ठेवते आहे आणि बाकीचे मसाले आता सेपरेट भाजून यावरती आता मी टाकून घेणार आहे. आता इथे आता मी पुन्हा गॅस सुरू करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता एका कढईमध्ये ना 50 ग्राम एवढं जिरं घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला जिरं छान असं खरपूस छान असं मस्त असं भाजून घ्यायचं आहे. इथे जिरं भाजताना यामध्ये तेलाचा वापर अजिबातही आपल्याला करायचा नाही आहे. अगदी कोरडंच असं इथे आपल्याला जिरं जे आहे ना भाजून घ्यायचं आहे. म्हणूनच म्हटलं की काही मसाले आपल्याला अगदी कोरडे भाजायचे आहेत तर काही मसाल्यांमध्ये तेलाचं प्रमाण अगदी कमी असं वापरायचं आहे, तर कुठे जास्त असं वापरायचं आहे. तर बघा इथे आता बोलता बोलता आपलं जिरं देखील छान असं मस्त असं भाजून झालेलं आहे. जिरं आता एका साईडला आता मी काढून घेते आहे आता. आणि मग त्याच कढईमध्ये ना 25 ग्रॅम एवढं शहाजिरं घेतलेलं आहे. शहाजिरं देखील आपल्याला कोरडं असंच भाजून घ्यायचं आहे, तेल यामध्ये टाकायचं नाही अजिबातही. आणि हे देखील छान असं ह्या रंगाचं होईस्तोवर इथे आपल्याला भाजून घ्यायचं आहे छानपैकी असं. इथे शहाजिरं आता भाजून झालेलं आहे, मी काढून घेत आहे एका साईडला आता. आणि मग इथे आता मी घेत आहे सुकं किसलेलं नारळ. 125 ग्राम एवढं सुकं किसलेलं नारळ इथे मी घेतलेलं आहे. आता युज्युअली तर काळा मसाला बनवत असताना काय करतात ना की सुका नारळाचा डोल घेतात, त्याच्या पातळ अशा चकत्या पाडतात आणि त्या चकत्या ज्या आहेत अशा काळपट कत्थ्या रंगाच्या होईस्तर ना तेलामध्ये अशा तळून घेतात. त्यांनी ना चांगला असा ना काळसर रंग येत असतो ह्या काळ्या मसाल्याला. पण इथे मी सुका नारळाचा वापर केलेला आहे, हवं तर तुम्ही याचा वापर करू शकता किंवा मग नारळाच्या डोलचा. बघा इथे आता नारळ छान असा भाजून झालेला आहे, असा किस जो आहे नारळाचा छान असा भाजून झालेला आहे छानपैकी असा. आता मी हा जो भाजलेला किस आहे आता एका साईडला काढून घेते आहे. आणि मग इथे ह्या काळा मसाल्याचं जे की इन्ग्रेडियंट ज्याला म्हणता येईल आहे तो म्हणजे की आहे हा दगडफूल. तर 125 ग्राम इथे मी दगडफूल घेतलेला आहे. याच्याने काळ्या मसाल्याला खूप छान असा फ्लेवर येतो, त्याच्यामुळे दगडफूल अजिबातही स्किप करायचा नाही आहे. याला 2 बॅचेसमध्ये असं नीट असं ना भाजून घेते आहे. हवं तर तुम्ही याला ना काय करायचं ना कात्रीने असे बारीक बारीक असं कापून घ्यायचं. युज्युअली तर ना कात्रीने कापून घ्या आणि त्यानंतरच हा जो दगडफूल आहे ना नीट असं ना भाजून घ्या. बघा जवळपास ना चमचा दीड चमचा असं तेल टाकून याला छान असं ना खरपूस मंद आचेवरती छान असं ना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे दगडफूल भाजायला जरा वेळ लागतो आणि चांगला बऱ्यापैकी तांबूस रंग येईस तो छान याला ना आपल्याला नीट असं ना भाजून घ्यायचं आहे. याला 2 बॅचेसमध्ये मी नीट छान असं ना खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. आणि मग कढईमध्ये 1 ते 1.25 चमचा तेल घालून ना 50 ग्राम एवढी कलमी जी आहे ती देखील छान अशी ना आता आपण भाजून घेऊया. इथे आता ना काही मसाले भाजताना तुम्ही बघितलं असेल की तेलाचं प्रमाण अगदी कमीच असं वापरलं, तर काही याच्यात अजिबातच नाही. पण आता कलमी झालं, वेलची झालं, हे भाजायला म्हणून तेलाचं प्रमाण थोडंसं इथे आता आपल्याला जास्त असं वापरायचं आहे. कलमी जी आहे आता थोडासा असा काळसर रंग येईस तर आता आपण ना नीट छान अशी ना भाजून घेऊया छानपैकी.
इथे आता बघू शकता कलमी देखील छान अशी काळपट रंगाची अशी छान अशी भाजून झालेली आहे.
आता आपण जी धने वगैरे जे भाजून ठेवले होते ना त्यामध्येच आता ही कलमी भाजलेली मी आता काढून घेते आहे. आणि मग इथे आता अर्धा चमचा एवढं तेल घेतलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये आता आपण 10 ग्राम एवढी ना जायपत्री ती देखील छान अशी ना तांबूस म्हणजे की जराशी अशी काळपटशी अशी रंगाची येईस तर ही देखील छान अशी ना भाजून घेऊया. ही भाजताना ना जराशी अशी तडतडायला लागते आणि बघा आता याचा रंग देखील जरासा असा ना असा बदलत आहे छानपैकी, असा जरासा असा काळसर असा रंग आला, खूप नाही अजिबात, अगदी हलकासा डार्क असा पडल्यासारखा. बस ह्या रंगाची येईस तर आता आपल्याला जायपत्री देखील छान अशी ना अशी भाजून घ्यायची होती नीट. आता जायपत्री देखील आता इथे नीट अशी भाजून झाली की ही देखील आता एका साईडला आपण काढून घेऊया. आणि मग आता इथे जवळपास पाऊण चमचा एवढं मी आता तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये 25 ग्राम एवढे आता मिरे टाकून घेऊया आणि हे देखील छान आता आपण मस्त अशी ना भाजून घेऊया. इथे आता मिरे भाजल्यानंतर मिऱ्यांचा देखील हलकासा असा रंग असा बदललेला आहे नीट असा छान असा. आणि आता हे मिरे भाजून झाले की हे देखील आता एका साईडला आपण आता काढून घेऊया. आणि मग पाऊण ते 1 चमचा असं तेल घेऊया कढईमध्ये पुन्हा आणि त्यामध्ये 25 ग्राम एवढी लवंग घ्यायची आहे. आणि लवंग देखील मंद आचेवरती छान अशी फुलेपर्यंत आणि याच्यामध्ये ना एक असा स्मोक असा यायला लागतो, तोच तो ना छान अशी ना अशी भाजून घ्यायची आहे छानपैकी. लवंग जशी जशी आपण भाजतो ना तशी तशी ती छान अशी ना फुलल्यासारखी होते आणि त्याचा रंग देखील असा काळसर असा होतो आणि त्याच्यामधनं असा स्ट्रॉंग असा ना स्मोक असा यायला लागतो. त्या स्टेजपर्यंत आपल्याला लवंग देखील छान मंद आचेवरती छान अशी ना भाजून घ्यायची आहे. इथे आता लवंग भाजून झालेली आहे, ती देखील आता मी एका साईडला काढून घेतलेली आहे. मग यामध्ये पुन्हा एक चमचाभर असं मी आता तेल टाकून घेतलेलं आहे आणि 50 ग्राम एवढी ना मोठी वेलची टाकून घेतलेली आहे. मोठी वेलची देखील भाजताना ना जराशी अशी जशी अशी ती भाजत येते ना थोडीशी अशी फुलल्यासारखी होते आणि जराशी अशी काळपट रंगाची येईस तर आपल्याला मंद आचेवरती छान अशी ही भाजून घ्यायची आहे. इथे बघू शकता बऱ्यापैकी असा काळसर असा छान असा रंग आलेला आहे ह्या वेलचीला देखील, आतवरपर्यंत छान अशी ही भाजल्या गेली आहे मस्त अशी. आता ही देखील एका साईडला आता मी काढून घेते आहे. आणि मग पुन्हा असा चमचाभर एवढा आता आपण तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये 10 ग्राम एवढी हिरवी वेलची घेतलेली आहे. हिरवी वेलची देखील छान अशी भाजताना बघू शकता पुढे आता तुम्ही छान अशी नाही फुलते छान अशी आणि ही देखील अशी तांबूसर रंग येईस तो नीट अशी ना आपण भाजून घेऊया. आणि बघा छान अशी फुलायला झाली आहे मस्तपैकी हिरवी वेलची देखील छान अशी टम्म अशी छान अशी फुगली आहे मस्तपैकी अशी आणि असा याला बऱ्यापैकी असा तांबूस असा रंग देखील आलेला आहे. आता हिरवी वेलची देखील मी आता एका साईडला ना आता काढून घेते आहे. पुन्हा कढईमध्ये जवळपास चमचाभर एवढं असं मी तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 10 ग्राम एवढे ना कर्णफूल घ्यायची आहे आणि याला देखील छानपैकी असा काळपट रंग येईस तो छान अशी ना आपल्याला भाजून घ्यायचे आहे. थोडेफार याच्यामध्ये तांदळाचे दाणे पडले, काही हरकत नाही आहे. आणि बघा छान असा रंग आलेला आहे काळपट असा. आणि आता कर्णफूल देखील एका साईडला मी काढून घेतले आहेत आता.
आणि त्यानंतर आता इथे ना 3 टेबलस्पून एवढे ना मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आणि डाळ हे देखील एक की इंग्रेडियंट्स आहे ह्या काळ्या मसाल्याचे. आता कढई तेलकटच होती त्यामुळे मग यामध्ये मी आता तेल टाकलेलं नाही आहे, नाही तर अर्धा चमचा यामध्ये तेल टाकलं असतं मी. कढई तेलकट असल्यामुळे आता मी तेल इथे वापरलेलं नाही आहे. आता हे तांदूळ देखील छान बऱ्यापैकी असे तांबूस रंगाचे येईस्तोवर आपल्याला छान मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. बघा, तांदूळ भाजून झाले की ते देखील आता एका साईडला आता मी काढून घेतले आहेत. आणि मग कढईमध्ये 2 टेबलस्पून एवढी चण्याची डाळ घेतलेली आहे, अर्धा चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे आणि छान सोनेरी रंग येईस्तोवर ही डाळ देखील छान अशी मंद आचेवरती भाजून घेऊया. मग आता डाळ देखील नीट अशी भाजून झालेली आहे आणि सगळे मसाले जिथे आता मी काढून घेतलेले ना त्यावरच ही डाळ देखील आता मी काढून घेते आहे. जसं की मी सांगितलं होतं की मी मसाले भाजून भाजून जे आपण धणे आणि तमालपत्र भाजून ठेवले होते त्यावर टाकून घेते आहे बा म्हणून. तर इथे आता मी सगळे भाजून घेतलेले आहेत मसाले आणि आता जे भाजलेले जे मसाले आहेत आता आपण नीट छान असं ना आता एकत्र असे ना करून घेऊया. आता एक सांगायचं म्हटलं तर असं की नागपुरी काळा मसाल्यामध्ये ना लाल मिरचीचा वापर अजिबातही केला जात नाही, म्हणूनच ह्या मसाल्यामध्ये ना मी लाल मिरचीचा वापर अजिबातही केलेला नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे तुम्ही नोटीस करू शकता की हा मसाला जो मी भाजून घेतलेला आहे इथे पूर्ण अजिबातही कुठेच तुम्हाला असा तेलकट दिसत नाही आहे, असा कोरडासाच हा मसाला आहे. अगदी असाच आपल्याला मसाला जो आहे ना असा पाहिजे आहे. मसाला आता पूर्ण भाजून झाला, छान असा नीट मिक्स करून झालेला आहे. आता याला पूर्णपणे थंड करायचा आणि आता तुम्हाला हवं तर तुम्ही याला मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता किंवा हवं तर मग जी मसाल्याची स्पेशल जी कांडप असते त्यावरती देखील हा मसाला जो आहे ना असा दळायला म्हणून पाठवू शकता. मसाला भाजताना जे मी तेलाचं प्रमाण सांगितलं आहे तशाच पद्धतीने तेलाचा इथे वापर करायचा आहे. जर यामध्ये जास्त तेलाचा जर आपण वापर केला तर मसाला जो आहे वर्षभर टिकत नाही आणि त्याला बुरशी लागायची शक्यता असते. इथे थोडासा मसाला जो आहे मी तुम्हाला एकदा वाटून दाखवते मिक्सरला ना, आणि थोडा थोडा करूनच हा जो मसाला जो आहे ना असा वाटून घ्यायचा आणि छान अशी ना याची अशी फाईन अशी पावडर अशी छान अशी करून घ्यायची, म्हणजे याला चाळायची सुद्धा गरज अजिबातही पडत नाही. बघा, अगदी फाईन अशी याची छान अशी पावडर झालेली आहे, अजिबात चाळायची गरज याला आहे नाही. पण हवं असेल तर तुम्ही एकदा चाळू शकता, एखादी असं काही राहिलं असेल तर. आणि पुन्हा उरलेला चौथा पुन्हा एकदा असा छान असा ना बारीक करून घ्यायचा. अशा पद्धतीने थोडा थोडासा बॅचेसमध्ये हा जो मसाला आहे ना असा मिक्सरला असा फिरून घ्यायचा. मी मसाला जो आहे घरी मिक्सरला वाटून घेत नाही, मी मसाला जो आहे हा खडा मसाला कांडपवरनंच बारीक करून आणत असते. मी हा कांडपवरनं मसाला जो आहे ना असा दळून आणलेला आहे आणि बघा रंग अतिशय सुरेख आलेला आणि याचा सुवास तर मी तुम्हाला सांगू शकतच नाही. कांडपवरनं बारीक करून आणल्यानंतर याला एकदा नीट पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं आणि मग एका एअरटाईट कंटेनरमध्ये याला तुम्ही वर्षभर काय 2 वर्ष देखील असताना स्टोअर करू शकता. याचा सुवास वगैरे काहीही अजिबातही उडत नाही. आणि रोजच्या भाजीमध्ये म्हणा किंवा ग्रेव्हीच्या भाजीमध्ये किंवा नॉनव्हेजमध्ये वरनं असा मसाला हा ना थोडासा असा भुरकवायचा. अतिशय मस्त असा हा मसाला बनवून तयार होतो. एकदा खरंच ही रेसिपी ट्राय करून बघा. मसाला भाजण्याची योग्य पद्धत आणि त्याचं प्रमाण, तेलाचं प्रमाण अगदी सविस्तरपणे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेतच.
जर तुम्ही देखील सगळ्या गोष्टीचं फॉलो केल्यात ना, मस्त छान असा ना काळा मसाला बनवून तयार होतो. तर मग मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्त शेअर करायला विसरू नका.
आणि जास्तीत जास्त
पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chefrecipe बघत राहा आणि ट्राय करत राहा.